नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
SBI बँकेत महिला ग्राहकासोबत दुर्व्यवहार, शिवसैनिकांकडून मॅनेजरला चांगलाच चोप. प्रमोदनगर येथील SBI bank शाखेत एका मराठी भाषिक महिला ग्राहकासोबत बँक मॅनेजरने केलेल्या अभद्र, अपमानास्पद वागणुकीमुळे परिसरात मोठा गोंधळ उडाला. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तात्काळ बँकेत धाव घेतली आणि संबंधित मॅनेजरला चांगलाच जाब विचारला. पीडित महिलेने आरोप केला की तिने केवळ एक साधी तक्रार मांडली असता मॅनेजरने तिच्याशी अत्यंत उद्धट आणि अपशब्द वापरत बोलले. या घटनेची माहिती मिळताच शिवसैनिक बँकेत पोहोचले आणि मॅनेजरला कडक शब्दात सुनावलं. या घटनेमुळे बँकेत उपस्थित इतर ग्राहक देखील संतप्त झाले. सदर प्रकाराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता बँक प्रशासनाने आता तरी चौकशी सुरू केली आहे. शिवसेनेकडून स्पष्ट करण्यात आलं आहे की महिलांवर होणारा अन्याय आणि अपमान कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही. Reporter RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.